तर नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत एका अशा पी ओ सी स्टॉकबद्दल ज्याच्यामध्ये ह्या ठिकाणी बजेटच्या दृष्टिकोनातून बाईंगची रेकमेंडेशन एक्सपर्ट्सकडून दिली जात आहे. सो मित्रांनो, हा जो स्टॉक आहे तो रेल्वे सेक्टरचा एक दिग्गज स्टॉक मानला जातो आणि ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करण्याचा जो काही सल्ला आहे तो ह्या ठिकाणी सध्या दिला जात आहे. सो ह्याच विषयी आपण चर्चा करणार आहोत. पण पुढे जाण्याआधी तुम्हा सर्वांना एक नम्र विनंती करू इच्छितो की तुम्ही चॅनलवर येता, व्हिडिओ पाहता, पण म्हणावा तसा तुमचा प्रतिसाद या ठिकाणी मिळताना मित्रांनो दिसत नाहीये. सो प्लीज जास्तीत जास्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मराठी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मित्रांनो, सध्या तुमचा एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब माझ्यासाठी फार जास्त ह्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. सो मित्रांनो, प्लीज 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 ह्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मराठी कम्युनिटीची पॉवर ह्या ठिकाणी सगळ्यांना दाखवून द्या. तर मित्रांनो, चला पुढे जाण्याआधी आपण सर्वप्रथम आजच्या मार्केटची चर्चा करूया. चोवीस हजार पाचशे तीसवर ह्या ठिकाणी निफ्टीची क्लोजिंग पाहताना आपल्याला होताना आपल्याला पाहायला मिळालेली आहे मिळालेली आहे. दोनशे एकोणसत्तर पॉईंटची ह्या ठिकाणी मंदी आज आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळाली. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की आता प्रॉफिट बुकिंग येणं ह्या ठिकाणी काय साहजिक आहे, कारण ऑलरेडी मार्केट खूप जास्त ह्या ठिकाणी पळालेलं आहे. सो ह्या ठिकाणी प्रॉफिट बुकिंग येऊ शकते. सो त्यामुळे थोडंसं सावध राहण्याचा मी तुम्हाला इशारा दिलेला होता. सेन्सेक्सचा जर मित्रांनो विचार केला, ऐंशी हजार सहाशे चारवरती क्लोजिंग, सातशे अडतीस पॉईंटची या ठिकाणी मंदी आपल्याला आज पाहायला मिळाली. बँक निफ्टीमध्ये सुद्धा बावन्न दोनशे पासष्टवरती क्लोजिंग आपल्याला पाहायला मिळेल, तीनशे पंचावन्न पॉईंटची मंदी आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे. सो अर्थातच लोक काय करतायत, बजेट कसं येईल ह्याचा कोणालाही काही अंदाज नाही आहे. सो त्यामुळे आपली पन्नास टक्के कोणी सत्तर टक्के पोझिशन आपली काय करतायत, बुक करण्याचा ह्या ठिकाणी प्रयत्न करतायत. ह्याचाच परिणाम आज आपल्याला ह्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. सो मित्रांनो, ज्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहे त्याचं नाव आहे Indian Railway Tour Corporation Limited, म्हणजेच I R C T C. Railway सेक्टरचा दिग्गज स्टॉक म्हणाला तरीसुद्धा हरकत नाही मित्रांनो, आणि शंभर टक्के आपल्या फील्डमध्ये मोनोपॉली ठेवणारा स्टॉक आहे. ओके, आणि लाईफ टाईम ह्याची मोनोपॉली राहणारच आहे. आता मित्रांनो, ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काही ह्याचा बावन्न वीकचा हाय होता तो स्टॉक काय करतो ह्या ठिकाणी तोडण्याचा प्रयत्न करत आहे. त्यामुळे काय सांगितलं जाते, बायर्स जे काही एक्सपर्ट्स आहेत त्यांच्याकडून ह्यामध्ये बाईंग रिकमेंडेशन सांगितली जाते. स्टॉक काय करतोय, आपल्या बावन्न वीकच्या हायच्या जवळ कन्सॉलिडेट करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजेच काय बायर्स जे आहेत ते ह्या ठिकाणी ॲक्युम्युलेट होण्याचा काय करतायत ह्या ठिकाणी प्रयत्न करतायत आणि ज्यावेळेला इथून ब्रेकआउट येईल त्यावेळेला एक स्टॉक उत्तम रॅली ह्या ठिकाणी आपल्याला दाखवू शकतो. सो मित्रांनो, ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने जर हा स्टॉक खरेदी करणार असाल सो ब्रेकआउट होण्याची ह्या ठिकाणी काय पहा, वाट पहा, तोपर्यंत ह्या ठिकाणी बाईंग करू नका. आणि जर इन्व्हेस्टमेंटच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खरेदी करणार असाल सो माझ्या मते तरीसुद्धा तुम्ही मित्रांनो ह्या ठिकाणी वाट पाहिली पाहिजेत, कारण स्टॉक काय करू शकतो बजेटनंतर थोडासा ह्या ठिकाणी घसरण दाखवू शकतो. एक साधारणतः तुम्हाला ह्या लेवलपर्यंत म्हणजे साधारणतः माझ्या मते एक सहा सहाशेच्या लेवलपर्यंत जरी हा स्टॉक तुम्हाला मिळाला तरीसुद्धा एक उत्तम ह्या ठिकाणी अपॉर्च्युनिटी बनू शकते इन्व्हेस्टमेंटची. पण माझ्या मते इतक्या खाली तर हा स्टॉक येऊ शकत नाही, आला तर चांगलंच आहे, वेल अँड गुड आहे, तुम्ही यामध्ये बाईंग करू शकता. कारण मित्रांनो फंडामेंटल्स कंपनीचे खूप चांगले आहेत या ठिकाणी. ओके, लॉंग टर्मसाठी जर तुम्ही खरेदी करणार असाल तर आत्ता खरेदी ह्या ठिकाणी करू शकता, पण लॉंग टर्म म्हणतोय मी, म्हणजेच एक तीन वर्ष चार वर्ष अशा उद्देशाने जर खरेदी करणार असाल तरी थोडा महाग मिळाला तरी ह्या ठिकाणी हरकत नाही, पण तुम्हाला एकदम चांगलं व्हॅल्युएशन पाहिजे असेल सो ह्या ठिकाणी थोडासा वेट केला तरी चालेल. आता मित्रांनो बघा, एकोणऐंशी हजार मार्केट कॅप आहे, म्हणजेच एक लार्ज कॅप कंपनी आहे. त्रेपन्नचा आर ओ सी आणि चाळीसचा आर ओ ई आहे, म्हणजे खूप चांगला ह्या ठिकाणी रिटर्न कंपनी ह्या ठिकाणी देताना दिसते. पी मात्र अडुसष्टचा आहे. मित्रांनो एका पी एस सी स्टॉकचा अडुसष्ट पी म्हणजे हा खूप जास्त पी असतो आणि करंट प्राईसचा आणि बुक व्हॅल्यूचा विचार केला तर ह्यामध्ये खूप जास्त तफावत आहे, म्हणजे खूप जास्त अंतर आहे, म्हणजे स्टॉक खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड आहे बुक व्हॅल्यूच्या दृष्टिकोनातून सुद्धा आणि पीच्या दृष्टिकोनातून सुद्धा. आता मित्रांनो जर पाहिलं कंपनीची तर शंभर टक्के मोनोपॉली आहेच, पण जर कंपनीची सेल्स पाहिले तर कंटिन्युअसली तुम्हाला सेल्स वाढताना ह्या ठिकाणी दिसेल. बघा दोन हजार पंधरापासून ह्या ठिकाणी जर आता बघितलं दोन हजार चोवीसपर्यंत ह्या ठिकाणी सेल्स बघू शकता, चार पटीने ह्या ठिकाणी सेल्समध्ये आपल्याला ग्रोथ दिसत आहे, जी खूप चांगली ग्रोथ आहे मित्रांनो. ही काही छोटी मोठी ग्रोथ नसते. एखाद्या कंपनीला मात्र दहा वर्षामध्ये इतकी ग्रोथ मिळते, नऊ वर्षामध्ये इतकी ग्रोथ मिळते, ते पण चार पट. ठीक आहे, हे असं खूप कमी बॅलन्स शीट्समध्ये आपल्याला पाहायला मिळतं. नेट प्रॉफिट जर विचार केला मित्रांनो, एक हजार एकशे अकरा कोटींचे प्रॉफिट दोन हजार पंधरामध्ये मात्र एकशे एकतीस कोटींचे प्रॉफिट्स होते. प्रॉफिटमध्ये सुद्धा खूप चांगली ह्या ठिकाणी वाढ आपल्याला पाहायला मिळते. आणि मित्रांनो जर रिझर्वचा विचार केला कंपनीचा, एक मला चांगलं वाटलं की रिझर्व खूप चांगले मेंटेन आहे. तीन हजार सत्तर कोटींचे रिझर्व मेंटेन केलेले आहेत आणि मात्र साठ कोटींचं कर्ज या कंपनीने घेतलेलं आहे. दोन हजार वीसमध्ये थोडीशी डेट फ्री कंपनी होती, पण आता थोडंसं डेट झालेलं आहे, पण ठीक आहे, हरकत नाही आहे. डेट जे आहे ते खूप जास्त नाही आहे कंपनीवर, खूप कमी डेट ह्या कंपनीवर आहे. आता मित्रांनो विचार केलात इन्व्हेस्टमेंटचा, कंपनीकडे इन्व्हेस्टमेंट तर काही नाही आहेत, पण कंपनीची इतर बॅलन्स शीट जी आहे ती खूप जास्त स्ट्रॉंग आहे. आता मित्रांनो प्रमोटरच्या होल्डिंगमध्ये बघा बासष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग, त्यामध्ये सुद्धा प्रेसिडेंट ऑफ इंडिया म्हणजे गव्हर्नमेंटची या ठिकाणी होल्डिंग आहे. आणि डी आयचा विचार केला तर लाईफ इन्शुरन्स कॉर्पोरेशन ऑफ इंडियाने आपले दोन टक्क्यांपासून आता आपली जी काही स्टेक आहे तो आठ पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्क्यांपर्यंत ह्या ठिकाणी वाढवलेला आहे. एफ आय एस सुद्धा ह्या ठिकाणी काय आहेत, खूप चांगल्या प पद्धतीने ह्यांनी स्टेक ह्यामध्ये घेऊन ठेवलेला आहे. सो मित्रांनो स्टॉक तर फंडामेंटली खूपच उत्कृष्ट आहे, म्हणजे डोळे झाकून तुम्ही ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. पण माझ्या मते जर तुम्ही लॉंग टर्मसाठी इन्व्हेस्टमेंट करणार असाल तर ह्या ठिकाणी तुम्ही बाईंग करू शकता, पण ज्यावेळेला स्टॉक खाली येईल त्यावेळेला आणखी तुम्ही ह्यामध्ये ॲव्हरेज करू शकता. ओके, पण ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने खरेदी करणार असाल तर मात्र काय करा, ब्रेकआउट आल्यानंतर ह्या ठिकाणी तुम्ही बाय करू शकता, एक उत्तम रॅली तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकते. ऑलरेडी माझ्या पोर्टफोलिओमध्ये हा स्टॉक पडलेला आहे. ज्यावेळेला हा स्टॉक ह्या लेवलला होता, साधारणतः माझ्या मते जे काही लेवल होतं ते होतं माझ्या मते साधारणतः पाचशे सत्तर सहाशेच्या आसपास काहीतरी लेवल होतं, त्याच वेळेला मी बाईंग रिकमेंडेशन दिलेली होती. I don't know की किती जण जणांनी हा काय केलेला आहे, स्टॉक बाय केलेला आहे. ओके, सो आशा करतो की मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.